नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल, मी पण बरीच आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे आपला व्हिडिओतला, तुम्हाला नक्कीच आवडेल, बदला. बदला ह्या शब्दावर आज आपण व्हिडिओ तुम्हाला छान व्हिडिओ तुमच्यासाठी आणत आहे मी. तर नक्कीच हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या जीवनामध्ये खूप तुमच्याबरोबर चुकीचं वागताय, वाईट वागताय, जी लोकं तुमच्याबरोबर चुकीचं वागताय, वाईट वागताय ना, त्यांच्याबरोबर बदला घेण्याचा विचार कधीच करू नका. कळालं का? त्याचं कारण पण सांगते मी. कारण बदला घेणं ह्यो काय निर्णय नाही आहे आपला, आणि मला तर योग्य वाटत नाही की समोरच्यांनी तुम्हाला खूप वाईट बोलले, खूप म्हणजे खूप खूप तुमचा अपमान केला, कितीही अपमान करू द्या, पण ते चुकीचं वागले म्हणून आपण पण चुकीचं वागायचं. त्यांच्यासारखं आपण पण वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात अंतर काय? <laughs> मला तर म्हणजे तुम्हाला सांगते ना, आजच्या तारखेला कोणी कितीही अपमान करू द्या, मला काहीच वाटत नाही आहे. तर प्रत्येकाला मला सांगावंसं वाटतंय की तुमच्याबरोबर कोणी कितीही चुकीचं वागू द्या, पण बदला घेण्याचं मनात कधीच आणू नका. बदला घेण्याचा विचार करण्यापेक्षा स्वतःमध्ये बदल कसा घडवता येईल आणि स्वतःमध्ये आपण किती बदल घडवला पाहिजे. का माहिती आहे का? हे बदला घेण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा मला योग्य काय वाटतं माहिती आहे? स्वतःमध्ये बदल घडवणं. की आपण स्वतःमध्ये इतका बदल घडवायचा ना की समोरच्यांनी आपल्याला बघतच राहिलं पाहिजे की ही काय होती आणि आज काय आहे, असं त्यांनी म्हणजे मनात विचार केला पाहिजे आपल्याबद्दल की ही अगोदर कशी होती आणि आज कसं आहे हिचं बोलणं आणि हिने स्वतःमध्ये किती बदल घडवला आहे. तर आजच्या व्हिडिओचं मला सांगायचं तात्पर्य काय माहिती आहे का? कारण आहे असे भरपूर लोक आहे की इतकं वाईट बोलता, इतकं वाईट बघ बोलताना आपल्याबद्दल, म्हणजे प्रत्येकाबरोबर अशा घटना घडतात. पण तुम्हाला सांगते, बदला बदला काही मज्जा नाही आहे बदला बदला करत बसायला. <laughs> त्यांच्यासारखं जर आपण विचार करायला लागलो तर मग त्यांच्यात आपल्यात काय अंतरच नाही आहे. आणि आज किती लोकांना माझं बोलणं पटतंय मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि प्रत्येकाने खरंच असाच विचार करा की बदला वगैरे नाही घ्यायचा आहे, स्वतःमध्ये असा बदल घडवायचा, आपली वेळ बदलवायची, आपल्या वेळेमध्ये बदल करायचा आणि आपली वेळ आपल्याला कशी चांगली आणता येईल आणि कशी बदलता येईल ह्या गोष्टीचा विचार करा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि कारण तुम्हाला सांगते ना, आधी माझाही स्वभाव थोडा चिडचिडा होता अगोदर, खोटं मला बोलता येत नाही, होता चिडका स्वभाव. थोडंसं कोणी चुकीचं बोललं ना आज पण वाईट वाटतं, पण आज मनामध्ये एक जिद्द आहे माझ्या की जे चुकीचं वागलं आहे ना आपल्याबरोबर, बदला बिदला घ्यायचं मी नाही आता लक्षात ठेवत ना. अगोदर पण माझ्या मनात तसं काहीच नव्हतं कोणाबरोबर बदला घ्यायचा वगैरे, माझा तसा स्वभाव नाहीच आहे. पण तरी मला असं वाटलं की आजचा आपण ब्लॉग बनवूया आणि बदला आणि स्वतःमध्ये बदल, जमीन आसमानचा फरक आहे. आणि मी नेहमी सांगत असते की मी कोण बोलते ह्या गोष्टीवर तुम्ही लक्ष नका देत जाऊ. मी तुम्हाला काय समजवण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्यापर्यंत मला काय पोहोचवायचं आहे ह्या गोष्टीचं तुम्ही लक्ष देत जा कायम, हो की नाही? तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि बदला या शब्दाचं शेवटला तुम्हाला एक लाईन सांगते मी हिंदीमध्ये, जो मजा बदलने में है ना वो बदला लेने में नहीं है. कायम लक्षात ठेवा, स्वतःमध्ये बदल घडवा, बदला घेण्याच्या भानगडीत पडू नका आणि मनामध्ये कोणाबद्दल तिरस्कार पण ठेवू नका, काही उपयोग नाही आहे. कारण ज्यांचे विचारच चुकीचे आहे त्यांच्याकडून तुम्हाला चांगलं शब्द आणि चांगल्या गोष्टी कधीच ऐकायला भेटणार नाही. कारण प्रत्येकाला ना ही एक साधी गोष्ट कळत नाही की आपल्या बोलण्यातून आणि आपल्या वागण्यातून आपले संस्कार दिसतात. हे ज्यांना कळालं ना त्यांचं जीवन सुखी आणि समाधानी. तर लक्षात ठेवा, बदलण्यात मज्जा आहे, बदला लेणे में नाही. <laughs> तर नक्की आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला, ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. Bye YouTube family. आणि मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन ब्लॉग आणत राहणार. Bye YouTube family.